अरे काय करतोय? सोड ना, सोड, सोड मला.
आईवर गेलाय.
बघा ना हो.
हा.
चल रे चल.
बाबा, ते तुला येडं बनवतायत.
अरे हे मवाले एक एक डॉल दिसतायत.
हा.
Thank you.
हं? नाही, पण जे काय करायचं ते पडदा लावून करा. बाकी एन्जॉय एन्जॉय.
एन्जॉय.
चला.
तिकडून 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 तिकडनं शॉर्टकट आहे ना.
ओ हां.
हा, चला चला. अच्छा, एन्जॉय.
तू ना एक काम धड करू नकोस.
मी काय केलं? आत्ता पकडले गेलो असतो, कळलं ना? माझ्यामुळे वाचलोय.
तुझ्यामुळेच पकडलं गेलो असतो.
काय बोलतोयस तू?
हो, तुला फक्त चाव्या आणायला सांगितलं होतं, तो मुलगा कसा आला इथे?
हा वेडा झालाय का? अरे ओरडू नका.
अरे गप्प बसा.
काही झालेलं नाहीये, काहीही झालेलं नाहीये. डेड बॉडी असते ना, तिच्या पापण्या लूज असतात, असं मारलं की पापण्या उघडतात, कळलं? हा. अरे ए, कधी कधी उघडतात रे, नेहमी नाही. हा, हॅलो, तू काय करतेस?
ती बॉडी बाहेर काढताय ना, तोंडावर तुळशीचं पान ठेवायला हवं ना?
एक काम कर, त्याला पाणी पाज, आंघोळ घाल, बांगड्या फोड, चालेल?
हो.
काय हो मूर्ख आहेस तू?
नाहीतर काय, तोंडात तुळशीचं झाड उगवलं तर?
ए
एक कानपट फोडून गप्प बसा, आता टाइमपास करू नका. तो पाध्ये कधी येईल? या बॉडीला उचला. ए चल, बॉडीला उचल,
मी नाही, माझा ऐका, असं करू नका.
तुझी गरज नाहीये. चल ए आदित्य, ये लवकर. आणि ऐका, ह्या दरवाजातून नको.